शिंदे गटाचे पनवे रायगड शिवसेना जिल्हा प्रमुख धर्मवीर वाहतूक सेनेचे अध्यक्ष कळंबोली येथील मराठा समाजाचे आधार फड कर्मचारी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामदासजी शेवाळे यांचा वाढदिवस कळंबोलीतील जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त शुभ संदेश पत्र पाठवून त्यांचं अभिनंदन केलं आहे यावेळी महिलांनी रामदासजी शेवाळे यांना अनोखी भेट म्हणून तीनशेहून अधिक महिलांनी रामदासजी शेवाळे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती पाहत असाल की वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण का दुःखाचा क्षण सांगता येत नाही कारण खऱ्या अर्थानं वाढदिवस नसून तो आखूड दिवस असतो वाढदिवस साजरा करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामधला एक दिवस कमी होत असतो तरी परंतु सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना समाजाच्या प्रती काय देणं असतं ते समाजाला आपल्याप्रती काय देणं असतं हे दोघांचा मिलाप करण्यासाठी खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असतो यावर्षी आम्ही कुठलाही खऱ्या असाल तर मी अपील केलं तर आहात पुढे परंतु काही असतात मंडळी आपली एका ते ऐकत नाही आहेत आज सकाळपासून आमचा सामाजिक उपक्रमावर धडाक आहे आज आम्ही आश्रममध्ये गेलो होतो वृद्धाश्रमाच्या परिस्थितीमध्ये भविष्यात उद्धराश्रम खोलाची वेळ येऊ नये परंतु जी व्यवस्था आहे त्या संदर्भात त्यांना लागणारे कपडे ह्या जो जो विधी करण्यासाठी लागणारे जे कपडे असतात ते कपड्याचं वाटप आम्ही तिथे केलं त्यावरती कुठलाही जाहीर म्हणजे आपण काही ऑर्केस्ट्रा आणतात नाच गाण्याचे कार्यक्रम करतात कुठल्याही कार्यक्रम करतात आज आपण पाहत असाल की देशाचं रक्षण करणार त्या अर्थीवरती आपण मुंबईचा एक जवान शहीद झाला आहे त्या जवानांना काही आर्थिक मदत करता येईल का संकल्प आम्ही सर्वांनी केला आहे ह्यातनं जो होणारी जमा जी मुली आहे त्या जवानाला आम्ही जाऊन देणार आहोत ते आम्ही साध्या पद्धतीने साजरा करणार हा वाढदिवसाचा कार्यक्रम आज आम्ही आपल्या माध्यमातून साजरा करतो आहे वाढदिवस खऱ्या अर्थानं तुम्ही विचारलं ठीक आहे वाढ वाढदिवस हा प्रत्येकाचे बांधिलकीचा दिवस राजकारण अरकाच्या ठिकाणी असतो ज्यावेळेला राजकारणाच्या काही घडे येतात त्यावेळेला आपण उघडू आज काय ह्या मित्र बंधुत्व प्रेम असतं आणि आपल्या कळंबोली किंवा पलवेळ शहराची जी पद्धत आहे अशा वेळेला राजकीय बाजूला ठेवून एक सामाजिक भावनेनं सर्व पक्षातील मित्रमंडळ येऊन भेटतात त्यांच्याशी आपण त्यानिमित्तानं वार्ताहू एकमेकांच्या सुखदुखामध्ये सहभागी होतात त्यामुळं राजकारणाच्या वेळेला आपण आपल्याला स्पेशल बाईट देऊ सामाजिक उपक्रम आहे आणि त्यानिमित्त माझ्या सर्व सहकारी येणाऱ्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत पणवेल न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री